हाय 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 हाय. जय भीम, जय भीम. सुरेश गायकवाड़, जय भीम. कहाँ से हो आप? हाय, मैं महाराष्ट्र से हूँ, महाराष्ट्र से हूँ, महाराष्ट्र से हूँ. जय भीम. क्या चल रहा है? ठीक हूँ भाई मैं. भाई मैंने आपको सब्सक्राइब कर दिया, सब्सक्राइब कर दिया, लाइक कौन करेगा?
मैं लातूर से हूँ। अच्छा, लातूर से है क्या? भाई, मेरा नाम लो, कपूर गेमर। महाराष्ट्र से, महाराष्ट्र में कहाँ से हो? भाऊ, मी महाराष्ट्र, मराठीच बोलतोय मी। महाराष्ट्र से हूँ मैं। आणि लवर महाराष्ट्राचाच मी। कोणता, कौन से गुटखा कौन सा खाते हो? मी महाराष्ट्राचेच आहे, पण मला माझे सबस्क्रायबर हिंदीवाले म्हणून मला हिंदीत बोलावं लागतं। कुठले जिल्ह्यात? छत्रपती संभाजीनगर। लाईक करा, पटापटा कमेंट करा। भाई, मैं आपका बहुत ज़्यादा फैन, आप मेरे ज़्यादा फैन हो गया। चलो ठीक है। जिल्ह्यात, ओके ओके ओके। भाऊ, तुझा चेहरा खूप हसरा आहे, मराठीतच बोलत जा। <laughs> ओके ओके ओके। सबस्क्राईब करा, पटापटा कमेंट करा। भाऊ माझे, मी जर मराठीत बोललो ना तर त्या लोकांना काही समजणार नाही। माझे पूर्ण सबस्क्रायबर हिंदीवालेच आहे, तर म्हणून मला हिंदीमध्ये बोलावं लागतं। हो, केले। ओके ओके, जल्दी जल्दी सबस्क्राईब करें, लाईक करें, कमेंट करें। मेरा लाईव्ह कहाँ से देख रहे, कमेंट करें। काय करतो भाऊ तू? जल्दी जल्दी कमेंट करे। ते काय होतं माहिती आहे का, मी जर मराठीत बोललो ना, मग हिंदी याला मराठी काही समजत नाही ना, त्याच्यामुळे मला हिंदीत बोलावं लागतं। आणि माझे पूर्ण सबस्क्रायबर तिकडचेच, MP, UP, बिहारचेच आहे। चालतंय दादा। बरं मग थोडी हिंदी थोडी मराठी बोलत जावा। ओके, चला, चालेल चालेल, काही प्रॉब्लेम नाही, तसंच करतो मी। चालतंय दादा, ओके, चलता है चलता है, कुछ प्रॉब्लम नहीं है। ये मेरे भाई लोग जुड़े अभी महाराष्ट्र से, वो बोल रहे मराठी में बात करो। तो मैं अगर मराठी में बात करूँगा तो ओके ओके, अगर मैं मराठी में बात करूँगा तो आप लोगों को मराठी समझ में नहीं आती, इसलिए स्पेशल मैं आपके वास्ते हिंदी बात कर रहा हूँ, क्योंकि मैं मराठी में बात करूँगा तो आप लोगों को कुछ समझ में नहीं आएगा, इस वजह से मैं हिंदी में बात कर रहा हूँ। और ये मेरे भाई लोग हैं, सुरेश गायकवाड़ और एनिमी लवर, एनिमी लवर जो महाराष्ट्र के हैं, हमारे महाराष्ट्र के हैं। तो उनको मैंने बोल दिया है कि भाई, अगर मैं आपसे मराठी में बात करूँगा तो आप लोगों को कुछ मराठी समझ में नहीं आएगी, इसलिए मैं हिंदी में बात करे। तो उन्होंने मुझे समझ लिया। वो बोलते हैं चलो ठीक है, आप हिंदी में भी बात करो, कुछ हिंदी में करो, कुछ मराठी में करो। तो भाई लोग जल्दी जल्दी कमेंट करो। आप मेरा लाइव कहाँ से देख रहे हैं, चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करें। भावा, कमेंट कर।
सुरेश भाऊ, लालतूचा आहे तू? ॲनिमी लवर, तुमचं नाव सांगा काय तर. ओके, ॲनिमी लवर, तुझं नाव सांग काय तर. सुरेश गायकवाड. केपू गेमर. दीपाली शिंदे, हसण्याची इच्छा नसली तरी तिथे हसावे लागते. कसे आहात विचारले तरी मजेत आहे म्हणावे लागते. जीवन एक रंगमंच आहे, तिथे प्रत्येकालाच नाटक करावे लागते. शुभ दुपार मगर साहेब. फार मस्त शेर बोललात तुम्ही. आता मी संगमनेर तालुका, जिल्ह्यात अहमदनगर. ओके ओके ओके, चालेल भाऊ. फार मी एक परत वाचतो. एक दीपाली शिंदेने कमेंट केली, फार सुंदर कमेंट केली त्यांनी. परत वाचतो मी एकदा की हसण्याची इच्छा नसली तरी तिथे हसावे लागते. कसे आहात विचारले तरी मजेत सांगावे लागते. म्हणावे लागते जीवन एक रंगमंच आहे, प्रत्येकालाच नाटक करावे लागते. खरंच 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 मनाला लागली माझी ती तुमची ओळी माझ्या. भाई आप मेरे जवाब कोई नहीं सीधे रहे. क्या बोलो ना, क्या बोल रहे हैं आप, बोलो. क्या जवाब किया आपने? दीपाली, तुम्ही फार सुंदर अशा ओळी लिहिल्यात, मनाला भावल्यात माझ्या. आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. 1990 जण आहेत लाईव्हला. लाईक करा भावानं आणि बहिणीनं. लाईव्हला लाईव्ह करायला पैसे नाही लागत भावांनो. बरोबर आहे, बरोबर आहे. शिट यार, पटापटा कमेंट कर. हे सडेल मॅसेज पडलाय मला याचा, काय करणार. दीपाली, कुठले आहे आपण? सॉरी, मला माहीत नाही तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत का लहान आहे. मी तुम्हाला नावाने बोलतोय तर. आता तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहेत का लहान आहे मला काही माहीत नाही, पण तरी पण <clears throat> कुठला आहे आपण? आणि फर्स्ट टाईम तुम्ही माझ्या लाईव्हला आलात, मला जॉईन करा प्लीज, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्या लाईव्हला येऊ शकता. केपू गेमर, तुमने मुझे बताया नहीं कि आपके सवाल का जवाब मैं कौन से सवाल का जवाब नहीं दे रहा हूँ. सुरेश गायकवाड भाऊ, मी पूजाताई आणि दिनेश मगरे साहेब यांच्या लाईव्हला नेहमी असते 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 असते. अच्छा. आज कसं का आमच्याकडं मग, आमच्याकडं कसं का रस्ता चुकला आज? आणि माझा लाईव्हचा वेळ नाही हा, पण मी आज बोर होत होतो, माझं डोकं हँग होत होतं. म्हटलं चला थोडा लाईव्ह घेऊ. मला जॉईन करून घ्या, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही माझ्या लाईव्हला जोडू शकतात. मी सातारकर. अच्छा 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 अच्छा. हो हो हो, आठवलं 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 आठवलं. आपण कुठून बोलत आहात? मी फार लांबून बोलत आहे, फार लांबून बोलतोय मी. सुरेश गायकवाड भाऊ आहेत का? आणि ॲनिमी लवर और अजय कुमार, हाय अजय भाई, कैसे हो आप? मैं ठीक हूँ भाई, स्वागत है आपका मेरे इस लाइव में. कहाँ से हो अजय कुमार जी आप? दीपाली शिंदे आहेत का? हो, गावाचे नाव तसं असेल ना मगरे साहेब. मी छत्रपती संभाजीनगर. हम यूपी गोरखपुर से है भाई. अच्छा चलो ठीक है भाई, स्वागत है आपका <clears throat> मेरे इस लाइव में. एक लाइक कर दो और चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो ताकि अपने भाई का नोटिफिकेशन आपको आए और अब मेरे लाइव में आप जुड़ सकते हैं. पहली बार आए हो मेरे चैनल पे आप, आपका स्वागत है. आणि तुम्हाला कोणा सांगितलं माझं नाव मगरे आहे म्हणून सरनेम? दीपाली शिंदे, तुम्हाला कोणा सांगितलं माझं आडनाव सरनेम मगरे आहे म्हणून? सुरेश गायकवाड़ है. <clears throat> मैंने आपको सब्सक्राइब भी कर दिया है सर और लाइक भी कर दिया. शुक्रिया भाई, अजय भाई शुक्रिया. दादा तुम्ही किती वाजता लाईव्ह येते रात्री?
सुरेश भाऊ, माझा आहे ना वेळ नाही यार लाईव्ह यायचा, कारण की माझा जॉब आहे ना असा आहे ना. लाईक भी कर दिया. ओके, चलेगा चलेगा चलेगा. सुरेश भाऊ, माझा लाईव्हचा वेळ नाही आहे. पूजाताई आणि दिनेश मगे यांच्या गावचे आहेत का तुम्ही? नाही तर. अरे मुन्नी पठान, स्वागत है आपका भी, स्वागत है. हमारा काम चालू हो गया. अच्छा अच्छा. एक कहना है से आपका सर, आप तो महाराष्ट्र बोल रहे हैं. हाँ, मैं महाराष्ट्र से हूँ भाई, मैं महाराष्ट्र से हूँ. अजय भाई, मैं महाराष्ट्र से हूँ. दीपाली ताई, मी त्यांच्या लाईव्हला जातो कधी कधी दिनेश मगरेच्या. मुन्नी पठान, केपू गेमर, शुक्रिया भाई ने आपने मुझे लाइक कर दिया, सब्सक्राइब कर दिया. और जल्दी जल्दी कमेंट करो क्योंकि मेरा डाटा ख़त्म होने वाला है. क्योंकि आपने अभी देखा, मुझे मैसेज आया था मुझे. महाराष्ट्र में कहाँ से हो आप? मैं छत्रपति संभाजीनगर से हूँ भाई. महाराष्ट्र राज्य आहे तर गाव पण असेल ना? <clears throat> मैं छत्रपति संभाजीनगर से हूँ, जिसका नाम पहले औरंगाबाद था और अभी फ़िलहाल उस औरंगाबाद का छत्रपति संभाजीनगर कर दिया है. तो मैं छत्रपति संभाजीनगर से हूँ और कोई कोई लोग अभी उसे औरंगाबाद भी कहते हैं, छत्रपति संभाजीनगर भी कहते हैं. महाराष्ट्र राज्यात आहे तर गाव पण असेल ना? सांगितलं ना, आता किती वेळ सांगितणार आहे छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. मैं एक गेमर हूँ. अच्छा, अच्छी बात है, आप गेमर है तो. Okay okay okay. Join केला का मला? ज्वाइन कर लो, जल्दी जल्दी ज्वाइन कर लो ताकि मेरा नोटिफिकेशन आपको आए और आप मुझे सपोर्ट करें. दीपाली शिंदे, तुम्ही मला जय भीम. दीपाली ताई, तुम्ही इकडे कसे काय? आज तर लयच लाईव्हला आले बाबा लोक. आप मुझे सपोर्ट करोगे वो चलेगा भाई, आपका ज़रूर सपोर्ट करूँगा मैं. काय बॅड लक आज माझी, भरपूर लोक आले आहेत आणि माझ्याकडे आज डाटा कमी आहे. केपू गेमर, मैं आपको ज़रूर सपोर्ट करूँगा भाई.
हे बघा दीपाली शिंदे, दिनेश मगरे आलेत लाईव्हला. त्यांचं नाव घेतलं, त्यांना आले बघा. तुमची आठवण काढत होते दिनेश मगरे, दीपाली शिंदे. ओके बाय, बोलू नंतर, लग्न लागत आहे. अच्छा, लग्नाला चला, ठीक आहे, चालेल चालेल चालेल. फोटो पाठवा, व्हिडिओ शूटिंग करा थोडी. मगरे साहेब, व्हिडिओ शूटिंग करा आणि पाठवा आम्हाला. थोडं फोटो वगैरे व्हिडिओ शूटिंग करून पाठवा जा आम्हाला. दाजी अनेक लाईव्ह बघितले आणि लाईव्हला आले. दाजी गेले तुमच्या घरी आता. दाजी गेलेत घरी. दाजी फार बिझी आज तुमचे. बरं झालं दीपालताई, आपल्या महाराष्ट्र सपोर्ट करा. केपूर गेमर है क्या? सुरेश गायकवाड़ है क्या? जल्दी जल्दी कमेंट करो. केपू गेमर, अजय कुमार जी है क्या आप? हो, नक्कीच सपोर्ट करणार. धन्यवाद तुमचं. आणि दीपाली शिंदे, तुम्ही एक काम करा. ओके, चला बाय दीपाली ताई. दीपाली शिंदे, तुम्ही काय करा माहिती आहे का? लाईव्ह संपल्यानंतर माझ्या कोणत्याही व्हिडिओला एक कमेंट करा. बोलू रात्री 9 वाजता. काय आमचा डाटा संपून गेला आणि काय बोलू रात्री आता. माझ्या कोणत्या पण व्हिडिओला एक कमेंट करा, मी बी तुम्हाला जॉईन करून घेईल आणि मी पण तुम्हाला सपोर्ट, ओके, मी बी तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी येईल. आत्ता नाही, नंतर लाईव्ह संपल्यानंतर माझ्या कोणत्याही एका व्हिडिओला कमेंट करा. लाईक डन केला आहे, thank you thank you. माझ्या कोणत्याही एका लाईव्ह व्हिडिओला कमेंट करा, मी पण तुम्हाला जॉईन करून घेईल. आणि काय करता दीपाली शिंदे आपण?
पटकन कमेंट करा. माझ्याकडे आता डाटा संपलेला आहे. आता कधी मला मेसेज पडेल काही सांगता येत नाही. त्याचं काय, माझ्याकडे डाटा भरपूर आहे, पण ज्या ठिकाणी मी आहे ना त्या ठिकाणी रेंज नाही आहे, त्यामुळं माझं एकच सिम चालतं आहे. बघतो गाडी गाडी जाते का आता. बघतो आता गाडी जाते का बाहेर. दादा, जॉब काय करता तुम्ही? कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये जॉबला आहे भाऊ. कंस्ट्रक्शन कंपनीमध्ये, रोडची कंपनी माझी. रोड बनवते, ब्रिज बनवते. दीपाली शिंदे आहेत का? दीपाली शिंदे असेल तर कमेंट करा. कारण की माझ्या इथे नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम येतो आहे.